ओली भेळ खायची म्हटलं की तिला काळ वेळ ठिकाण याची काहीच गरज नसते. वास जरी आला तरी आपल्या तोंडाला पाणी सुटतं. अशी चटपटीत चमचमीत भेळ, चला तर मग कोणाकोणाला खायला आवडेल. ओली भेळ हे सर्व वेळेचे आवडते स्ट्रीट चाट फूडच आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांना भेळ हे आवडतंच आणि हे सहज घरी बनवता येतं. तिखट आणि गरम भेळ कंटाळवाणी संध्याकाळ आपल्याला मनोरंजकच बनवतात. तसं बघायला गेलं की ह्याला अजिबात वेळसुद्धा लागत नाही, की मिनिमम 3 मिनिटांमध्ये आपली भेळ तयार होते. आता तुम्हाला माहिती आहे की परवा आपण भडंग केलेला होता, मग म्हटलं की चला आपण झटपट अशी आपण ओली भेळ तयार करू. तर मी त्या भडंगचंच मी भेळ बनवलेला आहे. तर मस्तपैकी असा एक कांदा चिरून घ्या बारीक. खूप कमी वेळेमध्ये ही रेसिपी तयार होते आणि एकदा नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि असं एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला खूप आवडेल. मी ते एक पातेलं घेतलेलं आहे, ते ॲक्च्युली जरासं छोटंच पडलं, अजून मोठं घेतलं असतं तरी पण मी चाललं असतं. तर मी इथं 2 कप इथं मी भडंग घेतलेला आहे आणि नंतर ना इथं हाफ कप मी इथं बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि नंतर ना ह्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही जिन्नस घालू शकता, बट फक्त मी भडंगबरोबर कांदा आणि टोमॅटोच तुम्हाला प्रिफर करेल. आणि इथं मक्याच्या चिवडासुद्धा तुम्ही घालू शकता, मक्याच्या चिवडानं पण मस्त अशी भेळ लागते. फरसाणा घेतलेला आहे मी इथे 1 वाटी आणि नंतर छान असा त्याच्यावरती लिंबू पिळा. ही भेळ म्हणतात ना की सगळं मिक्स, काही मिक्स केलं तरी चालेल, म्हणजे मटकी मिक्स केलं तरी चालतं ह्यामध्ये, म्हणजे मटकी भेळ होऊन जाते. चिंचेचा कोळ, वाव, आत्ताच तोंडाला पाणी सुटलं. मस्त लागते भेळ, नक्की एकदा करून बघा आणि झटपट होणारी आहे. मिनिमम 3 मिनिटांमध्ये ही भेळ तयार होते. आणि जर तुमच्या घरी भडंग वगैरे ऑलरेडी आधी करून ठेवता लहान मुलांसाठी, त्याचाच बनवा, मस्त असा एक चाट पदार्थ आपला होऊन जातो. आणि नक्की एकदा ट्राय करा. आणि ते गाड्यांवरती जसं ते पातेल्यात हलवतात ना तसंही मला जमतं, बट हे पातेलं थोडं छोटं झालं आणि आपला जिन्नस थोडासा जास्तच झाला. मग म्हटलं की चला असं नेक्स्ट कधी तर आपण एकदा बघूच. आणि अशी मस्त अशी आपली ओली भेळ झालेली आहे. याच्यावरती थोडंसं काय टाका, जिरं पावडर टाकू शकता तुम्ही, धणे पावडर टाकू शकता. फक्त मी इथे जिरे पावडर आणि थोडंसं चाट मसाला टाकलेला आहे. मस्त आपला भेळ तयार झालेला आहे आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्या. बारीक शेव घाला त्याच्यावरती. आणि तुम्हाला माहिती आहे का, इचलकरंजीची दत्तभेळ एकदा खाऊन बघा, खरंच खूप भारी लागते. आणि त्याच्याबरोबर ना की कैरी देतात, एवढी खतरनाकच लागते. ह्याच्यासोबत तुम्ही कैरीही घेऊ शकता. बारीक शेव मस्त लागतं. वाटल्यास तुम्हाला चिंचेचं कोळं अजून हवं असेल तरी तुम्ही अजून घालू शकता. आणि छान असं तयार केल्या केल्याच खावा, म्हणजे जास्त ओली होणार नाही आहे, त्यामुळे थोडासा क्रंचीनेसपणाच असतो त्यामध्ये. चला तर पटकन या खायला. तर मी तर खायला सुरुवात केली, मस्त अशी लागली. आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली नक्की मला जरूर कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next.